श्रावण मास समाप्तीला श्री रेणुका माता मंदिरात अलंकार पूजा करण्यात आली. श्रावण मास समाप्तीनिमित्त श्री रेणुका माता मंदिरात शनिवारी एकतीस ऑगस्ट रोजी विश्वस्त विनायक फांदाडे यांच्या हस्ते श्रीच्या पारंपरिक अलंकाराची पूजा संपन्न झाली. यावेळी विश्वस्त चंद्रकांत भोपी, संजय कानव, अरविंद देव, बालाजी जगत पुजारी, भवानीदास भोपी, शुभम भोपी, अमित भोपी व व्यवस्थापक योगेश साबळे यांची उपस्थिती होती. श्रावण मास समाप्तीला पारंपरिक अलंकार पूजा झाल्यानंतर शिखर संस्थानचे परमपूज्य पमश्री मधुसूदनजी भारती महाराज यांचे प्रतिनिधी म्हणून निमंत्रित महापुरुषांची विश्वस्तांच्या हस्ते पूजा संपन्न झाली. परमपूज्य वासुदेव भारती व त्यांच्या पंधरा सहकारी महापुरुषांचा कोषाध्यक्ष तथा तहसीलदार किशोर यादव यांनी सन्मान केला. नायब तहसीलदार कैलास जेठे सह पोलीस निरीक्षक शिवप्रकाश मुळे यांच्यासह पोलीस देवस्थानचे कर्मचारी उपस्थित होते. त्यानंतर महाप्रसादाला सुरुवात झाली. त्याचा हजारो भाविकांनी लाभ घेतला. यावेळी महिला भाविकांना पातळाचे वाटप करण्यात आले.